नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार एकशे बावन्न रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार दोनशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार पाचशे पस्तीस रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार पाच रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार ऐंशी रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार चारशे अडतीस रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सातशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आजच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.